दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात परवडणाऱ्या घरांच्या योजनांवरून मोठं राजकीय वादळ उठलं आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी राखीव असलेली घरे प्रत्यक्षात कुठे गायब झाली? विकासकांकडून ती घरे महानगरपालिकेने घेतलीच का नाहीत आणि जर नाही तर याला जबाबदार कोण, या प्रश्नांनी राज्याचं राजकारण तापलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने नियमानुसार विकासकांकडून सातशे एक्क्याण्णव घरे ताब्यात घेतली नाहीत, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे थेट सुमारे एक हजार कोटींच्या आर्थिक गैरप्रकाराचा आरोप भाजप आमदार विक्रांत पाटील यांनी केला आहे. या मुद्द्यावरून सभागृहातही मोठा गदारोळ झाला. सभापती राम शिंदे यांच्या दालनात झालेल्या विशेष बैठकीत नगरविकास विभागालाही चूक झाल्याची कबुली द्यावी लागली. परिणामी या गंभीर प्रकरणावर उच्चस्तरीय चौकशी अपरिहार्य बनली आहे. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली विशेष चौकशी समिती नेमण्याचे आदेश दिले असून समितीचा आराखडा तातडीने तयार करून मंजुरी देण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान माझे घर माझा अधिकार या नवीन घरकुल धोरणावरून आधीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं असताना गरिबांसाठी राखीव असलेल्या घरांवरच डल्ला मारण्याच्या या प्रकरणामुळे शासन आणि महानगरपालिकेच्या विश्वसनीयतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. विकासक, महानगरपालिका आणि नगर विकास विभाग या तिघांच्या भूमिकेवरून आता राजकीय वादळ अधिकच तीव्र होणार असून प्रत्यक्षात या सातशे एक्क्याण्णव घरांचं भवितव्य काय झालं याबाबत जनतेमध्ये तीव्र संताप आणि उत्सुकता आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.